जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीतर्फे एकोणिसाव्या वर्धापन दिवसानिमित्त विविध कार्यक्रम, यावेळी रक्तदानासह सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या एकोणिसाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत महावितरणतर्फे आज कंपनीच्या कर्मचाऱ्यांसाठी खास सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नंदुरबार शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यमंदिरात आयोजित या कार्यक्रमातून वर्षभर जोखीमेच्या कामात व्यस्त असलेल्या वीज वितरणच्या कर्मचाऱ्यांना या कार्यक्रमांतून मानसिक समाधान लाभेल हा हेतू यामागचा होता. यावेळी महावितरणकडून सामाजिक बांधिलकी जोपासत रक्तदान शिबीर देखील घेण्यात आले. सोबतच वर्षभर वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचा संकल्प देखील यावेळी महावितरणकडून करण्यात आला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आता आपण एकोणावीसवा वर्धापन दिन साजरा करतोय महावितरणचा. त्यानिमित्त आपण विविध जे कार्यक्रम आहेत कर्मचारी, त्यांचे पाल्य, त्यांचे कुटुंब यांच्यासाठी राबवतोय आणि सामाजिक बांधिलकी म्हणून रक्तदान शिबिर आपण मागच्या वर्षी राबवलं, याच्यानंतर कंटिन्यूस ते राबवणार आहे. आणि एक वृक्षारोपण कार्यक्रम जवळजवळ आम्ही आता तीनशे पंचेचाळीस झाडं लावलेली आहेत आणि यानंतर एक पाचशेच्या पुढं आम्ही झाडं यावर्षी लावणार आहे. त्याच्यातले तीनशे पंचेचाळीस लावून झाले आहेत. एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण हा कार्यक्रम आत्ताही राबवणार आणि पुढेही कार्यक्रम चालू ठेवणार आहे. ते निश्चितच आहे की लोकांना एक सर्व्हिस देणं, सर्व्हिसमध्ये महावितरणच्या ज्या काही लोक आहेत त्यांना विविध त्यांच्या अडचणी असतात ते तो सोडवतच असतो, पण एक कर्मचाऱ्यांमध्ये एक स्नेहभाव निर्माण व्हावा म्हणून हा कार्यक्रम दरवर्षी राबवण्यात येतो. तर हा एकोणावीसवा आपण वर्धापन दिन साजरा करतो.